झेन कथा.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
झेन कथा. हे असं आहे काय? जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या व समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून तुम्ही काय व कशा प्रकारे घेता हे तुमच्यावर निर्भर आहे. अशीच एक झेन कथा वाचा. झेन गुरु हाकुईन यांचं नाव आसपासच्या प्रदेशात अत्यंत सन्मानानं घेतलं जाई. शुद्ध चारित्र्याचा दाखला म्हणून हाकुईन यांच्याकडे लोक पाहत असत. शेजारी पाजारी, त्या प्रांतातले लहान थोर असे सगळेच जण हाकुईन यांच्या सत्वशील राहणीचे चाहते होते. त्यांच्या मठाजवळच एक सुंदर मुलगी राहत होती. तिच्या वडिलांचं खाद्यपदार्थ विक्रीचं दुकान होतं. एके दिवशी अचानक पालकांच्या लक्षात आलं की त्यांच्या मुलीला दिवस गेले आहेत. प्रचंड संतापलेल्या तिच्या पालकांनी तिला खडसावत विचारलं, तुझ्या पोटातल्या बाळाचा पिता कोण आहे? ती आधी तोंड उघडायला तयार नव्हती. अखेर पालकांनी खूपच दटावणी केल्यानंतर तिनं तोंड उघडलं आणि सांगितलं की हाकुईन तिच्या पोटातील बाळाचा पिता आहे. ज्याच्या शुद्ध चारित्र्याचे गोडवे गायले जातात तो हाकुईनमुळे आपल्या मुलीला दिवस गेल्याचे समजल्यावर तर त्यांचा राग अनावर झाला. ते संतापलेल्या अवस्थेत तसेच हाकुईनकडे गेले आणि त्यांनी हाकुईंना ही घटना सांगत जाब विचारला. सगळं शांतपणे ऐकून घेतल्यानंतर हाकुईन यांनी फक्त इतकंच म्हटलं, हे असं आहे काय? मुलाचा जन्म झाल्यानंतर त्या बाळाला हाकुईन यांच्याकडे आणण्यात आलं. हाकुईन यांची सगळी प्रतिष्ठा धुळीला मिळाली होती. मान मरातब गेला होता. कुणीही विचारत नाही अशी स्थिती झाली होती. तरीही दैनंदिन आचार विचारात कुठलाही फरक न पडलेल्या हाकुईन यांनी बाळाची चांगली काळजी घेतली. बाळाच्या पालन पोषणासाठी जे काही लागतं ते हाकुईन यांनी शेजाया पाजायांकडून आणले आणि त्याची चांगली काळजी घ्यायला सुरुवात केली. असंच वर्ष निघून गेलं. त्या मुलीला हा प्रकार सहन होईना.
तिनं अखेर पालकांना सत्य सांगितलं की तिच्या बाळाचा पिता हाकुईन नसून दुसराच एक तरुण आहे, जो मच्छी बाजारात काम करतो. हे कळल्यावर शर्मिंदे झालेले त्या मुलीचे आई वडील पुन्हा हाकुईनकडे गेले. त्यांच्या पाया पडून माफी मागितली आणि बाळाला पुन्हा नेत असल्याचं सांगितलं. बाळाची काळजी घेत असलेल्या हाकुईन यांनी हे सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाले, हे असं आहे काय? जेव्हा थकाल. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. शिष्याने बोधिसत्वाला विचारले, संबोधी काय आहे? बोधिसत्व म्हणाला, जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवा, थकाल तेव्हा झोपा. हलत मन. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. दोन मित्र रस्त्यात उभे राहून भांडण करत होते. भांडणाचा विषय होता, झेंडा हलतोय की नाही, वारा हलतोय. पहिला मित्र म्हणाला, नाही, झेंडा हलतोय. दुसरा मित्र म्हणाला, त्यांच्या शेजारून बोधिसत्व जात होता. तो म्हणाला, वारा किंवा झेंडा यांपैकी कोणीच हलत नाहीये. जे हलते ते तुमच मन आहे. हे निघून जाईल. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. विद्यार्थी बोधिसत्वाला म्हणाला, ध्यानधारणा त्रासदायक आहे. मला खूप विस्कळीत व अस्वस्थ झाल्यासारखं वाटते. माझे पाय दुखतात, मला सतत झोप येते, हे भयंकर आहे. बोधिसत्व म्हणाला, हे निघून जाईल. एक आठवड्यानंतर तोच विद्यार्थी परत येऊन सांगू लागला, ध्यानधारणा खूप छान आहे. मला खूप मस्त, सजग, शांत, चैतन्यमयी झाल्यागत वाटतंय. बोधिसत्व सहज म्हणाला, हे निघून जाईल. ज्ञानी मनुष्य. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भर आहे. अशीच एक झेन कथा. डोंगराच्या माथ्यावर राहणाऱ्या बोधिसत्वाचा संपूर्ण परगण्यात ज्ञानी मनुष्य म्हणून बोलबाला होता. गावात आलेल्या पाहुण्याने त्या ज्ञानी बोधिसत्वाची भेट घेण्याचे ठरवले. खूप अवघड प्रवास करून जेव्हा तो ज्ञानी माणसाच्या दारात पोहोचला तेव्हा दारात त्याचे स्वागत एका म्हाताऱ्या नोकराने केले. पाहुणा नोकरास म्हणाला, मला ज्ञानी माणसास भेटायचे आहे. हसतच तो म्हातारा म्हणाला, या आत या. आत जाताच पाहुणा आजूबाजूला उतावीळपणे शोधू लागला, ज्ञानी कुठे दिसतोय का? नोकर पाहुण्याला मागच्या दारी घेऊन गेला व पाहुण्याला बाहेर काढले. तेव्हा पाहुणा म्हणाला, पण मला ज्ञान्यास भेटायचं. म्हातारा म्हणाला, तू त्याला अगोदरच भेटलायास. आयुष्यात भेटलेल्या प्रत्येकास तू ज्ञानी समज, मग तो कसाही का दिसेना. अजागळ, मूर्ख, साधा आणि अर्थहीन वाटत असला तरी. जर तू असे केलेस तर जो प्रश्न घेऊन तू आज इथे आला आहेस तो ताबडतोब सुटेल. झेन कथा. मला माहीत नाही. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भर आहे. अशीच एक झेन कथा. बौद्ध धम्माला समर्पित असलेल्या सरदाराने बोधिसत्वाला तत्वचर्चेसाठी घरी बोलाविले. बौद्ध धम्माचे सर्वोच्च सत्य कोणते? सरदाराने विचारले. निर्वात अनंत पोकळी आणि पावित्र्यतेचा जराही मागमूस नाही, बोधिसत्व उद्गारला. जर पवित्रता वा शुद्धीच नसेल तर मग तू कोण आहेस किंवा काय आहेस? मला माहीत नाही, बोधिसत्व उद्गारला.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.